नमस्कार, Shamika Hojage या पॉडकास्टवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जेव्हा चाहूल लागते ना की आपण आईबाबा होणार आहे, तर ते बाळ आपल्या हातात येईस तोवरचा जो प्रवास आहे ना तो अलौकिक आहे आणि त्या प्रवासासाठी गर्भसंस्कार केले जातात. ते नक्की काय आहे, कोणी करायचे असतात, कसे करायचे असतात, त्याचे सोपस्कार काय आहेत, या सगळ्यांची इत्यंभूत माहिती देण्या देण्यासाठी आपल्याकडे एक गेस्ट आलेले आहेत. त्यांचं समर्पण हीलिंग नावाचं सेंटर आहे. त्याचे संपूर्ण भारतभर आणि भारताबाहेर पण ऑनलाईन कोर्सेस सुरू असतात. आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर पूनम देवळालीकर. तुमचं माझ्या पॉडकास्टवर हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
सगळ्यात पहिला प्रश्न, गर्भसंस्कार म्हणजे नक्की काय?
हो, खरंच खूप मोठा प्रश्न आहे आहे ॲक्च्युली हा. बऱ्याच वेळा गर्भसंस्कार करायचे हे माहिती असतं, पण एक्झॅक्टली गर्भसंस्कार म्हणजे काय ते बऱ्याच वेळा माहिती नसतं.
हं, हं, बरोबर.
आपण संस्कारांचा जर पहिल्यांदा विचार केला तर आपले जे काही चांगले गुण आहेत त्याच्यामध्ये अजून जास्त वाढ करायची आणि जे काही निगेटिव्ह गुण असतात किंवा जे काही दोष असतात त्यांना आपल्या आयुष्यातनं वजा करून टाकायचं.
हं, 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 हं,
याला आपण संस्कार सोप्या भाषेत म्हणूया.
हं, हं,
तर गर्भसंस्कार म्हणजे काय, तर हे गर्भापासूनच बाळाला ह्या संस्कारांचं देणं आपण लागतो, तिथून आपण सुरुवात केली पाहिजे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला वाटतो याच्यामध्ये.
हं, हं. आता बाळावर खरंच तेवढे परिणाम होतात का? आई जे काही करते किंवा तिच्या ज्या भावना आहेत या सगळ्या गोष्टी बाळापर्यंत जातात?
हो, अगदी. कारण की याच्यामागे खूप सारे रिसर्च आहेत. म्हणजे ही गोष्ट आज नव्याने परत एकदा भारतीय लोकांना माहिती होते असं म्हणूया, कारण की ही गोष्ट अतिशय पूर्वापारपासून चालू होती.
हं, हं. हं.
आपल्याकडे एक अख्खं गर्भोपनिषद म्हणून एक उपनिषद आहे की त्याच्यामध्ये ह्या सर्व प्रक्रिया अतिशय व्यवस्थितपणे दिलेल्या आहेत.
हं, हं. हं, हं.
मेन म्हणजे काय की ते संस्कृतमध्ये दिलेले आहेत, संस्कृतमध्ये.
हं, हं.
आणि तुम्ही कुठल्याही गोष्टी बघाल, रामायण बघा, महाभारत बघा, तर बऱ्याच वेळा काय होतं की ह्या सगळ्या गोष्टी अशा डिरेक्टली आपल्याला सांगत नाही की हे असं करा तसं करा.
हं.
प्रत्येक गोष्ट आपल्याला एका उपमेच्या स्वरूपात सांगितली जाते कुठल्या पण याच्यामध्ये.
बरोबर. हं, हं.
पण ह्या गर्भोपनिषद किंवा उपनिषदांमध्ये ह्या गोष्टी अतिशय व्यवस्थितपणे आणि खूप सखोल दृष्टिकोनातून दिलेल्या आहेत.
हं, हं.
पण आपण म्हणूया, जसं तुम्ही म्हटलात की आजी आईच्या काळामध्ये ह्या गोष्टी नव्हत्या, कारण त्या ती संस्कृती जी आपली होती, जी पूर्वापारपासून चालू होती, ती मधल्या काळात पूर्णपणे लुप्त झाली होती.
हं, हं, हं. हं, हं.
आता हळूहळू हळूहळू परत एकदा ती संस्कृती वर येते, त्याचा इम्पॉर्टन्स आपल्या सगळ्यांना समजतो आहे.
अवेअरनेस वाढत चाललाय म्हणजे त्याच्याबद्दल.
हम्म. आणि त्याच्यामुळे मग हळूहळू गर्भ गर्भसंस्काराकडे ही तरुण पिढी वळायला लागलेली आहे.
हं, हं.
कारण की आधीची जर पिढी म्हणाल तर त्यांना तेवढी निकड कधी भासली नाही. थोडीशी एकत्र फॅमिली होती म्हणूया, किंवा वेगवेगळ्या पद्धतीने ते वेगवेगळ्या प्रकारे बिझी होते. पण आत्ताची स्ट्रेस लेवल किंवा बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तर पूर्ण म्हणजे त्या कपलला, त्या जोडीला वाटायला लागलं आहे की ॲटलिस्ट आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार देणं गरजेचं आहे, कारण की आत्ता पिढी पण बदलतीये आणि पूर्ण म्हणजे जगच बदलत चाललं आहे.
बरोबर. हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं, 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 हं.
त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचे वाटतं.
मग मग गर्भसंस्कारमध्ये फक्त फिजिकल ॲक्टिव्हिटीवर त्याचा परिणाम होतो का मेंटल लेवल सुद्धा पूर्ण, म्हणजे आत्ताची जी स्ट्रेस लेवल तुम्ही म्हणालात तर त्या स्ट्रेस लेवलवर किंवा त्याच्या माइंडवर त्याचा काय इफेक्ट होतो खरं तर?
बरोबर. पहिलं तर दोन्ही पण म्हणजे आई आणि वडिलांच्या माइंडवरती इफेक्ट होतो आणि मग त्याचा इफेक्ट बाळावरती होणार आहे.
हं. हं, हं.
कारण की तुम्ही कुठल्याही आईकडे बघा, म्हणजे त्या अगदी आधीच्या आया असो किंवा आत्ताच्या किंवा आपण, तर स्ट्रेस लेवल कुठे ना कुठे असली की त्याचा परिणाम बाळावरती आणि बाळाच्या पूर्ण त्या आयुष्यावरती घडून आलेला आपण बघत असतो प्रत्येक वेळेस.
हं. हं, हं. हं, हं.
तर जर आई आणि बाबा कमी स्ट्रेसफुल राहिलेत तर ह्या सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थितपणे पार पाडतील.
हं. हं.
आणि समर्पण गर्भसंस्कारचं जर तुम्ही म्हणाल तर मी तुम्हाला बेसिक थीम सांगते.
हं, हं.
गर्भसंस्कारची जी थीम आहे की कोर्स पूर्ण कशावर बेस आहे, तर डब्ल्यू एच ओ आपल्याला माहिती आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन.
हं, हं. हं, हं.
तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची स्वास्थ्याची डेफिनेशन काय, की ज्यावेळेस एखादा मनुष्य हेल्दी कधी असतो, तर ज्यावेळेस एखादा मनुष्य फिजिकली म्हणजे शारीरिक दृष्टिकोनातून, मेंटली म्हणजे मानसिक दृष्टिकोनातून, स्पिरिच्युअली म्हणजे आध्यात्मिक दृष्टिकोनातून, सामाजिक म्हणजे सोशली तो स्टेबल असेल आणि फायनान्शियली पण, की ज्यावेळेस तो सगळ्या लेव्हलवरती स्टेबल असतो, स्थिर असतो, त्याच वेळेस खऱ्या अर्थाने त्याला हेल्दी म्हटलं जातं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर समर्पण गर्भसंस्कार ह्याच थीमवरती बेस्ट आहे की पूर्णपणे त्या बाळाला आधीपासूनच ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आपल्याला द्यायचं आहे.
हं.
कारण की जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मेंदूचा विकास हा बाळाचा गर्भावस्थेतच होत असतो.
बरं.
उरलेला वीस पंधरा ते वीस टक्के तो म्हणजे नंतर होतो, की एकदा त्याची म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर आपण म्हणूया किंवा जगात आल्यानंतर एक्झॅक्टली.
हं, हं. म्हणजे जगात आल्यानंतर. हं, हं.
आणि सगळ्या लोकांकडनं तो हळूहळू हळूहळू शिकत राहतो.
हं, हं.
पण जर तुम्ही त्याला ऐंशी ते नव्वद टक्के जर डेव्हलप आधीच होणार असेल तर त्याला चांगल्या गोष्टी आधीच प्रोव्हाइड करूया ना, तिथूनच आपण त्याच्या आयुष्याची चांगली सुरुवात केली पाहिजे.
हं, हं. वा. हा जो गर्भ संस्काराचा जो प्रकार आहे किंवा ती जी काही प्रोसेस आहे ती केव्हापासून सुरू करायची आणि किती अशी लांब असते ती, किती नऊ महिने करायची असते किंवा कुठल्या महिन्यात सुरू करायची असते, असं काय असतं?
बरोबर. प्रत्येक स्त्रीने चौथ्या महिन्यापासून या कोर्सला जॉईन करू शकतात. आधी करायचाच आहे पहिले तीन महिने, पण त्यावेळेस काय होत असतं की बाळाला पूर्णपणे ऐकू येत नसतं, सर्वात महत्त्वाचं, वाढ पूर्ण झालेली नसते आणि बऱ्याचशा गोष्टी असतात जसं वॉमिटिंग, नॉशिया आणि बाकीचे त्रास होत असतात.
हं, हं. वाढ झालेली नसते तेव्हा. हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
तर तेव्हा खूप जास्त याचा फायदा होण्यापेक्षा जेव्हा चौथ्या महिन्यामध्ये जे आपण सेकंड ट्रायमिस्टर म्हणतो तेव्हापासून अतिशय व्यवस्थित फायदा होतो.
हं, हं.
शिवाय बाळाला व्यवस्थित ऐकू येत असतं, म्हणून जे काही संस्कार आपण बाळाला देत असतो ते बाळ अतिशय व्यवस्थितपणे ग्रहण करतं आणि त्याचा प्रचंड परिणाम अगदी गर्भावस्थेपासूनच दिसायला सुरुवात होते.
बरं. आणि त्याचं टाईम ड्युरेशन काय असतं, की कुठल्या वेळेत आणि हे करायचं असतं?
ॲक्च्युली कसं की एकवीस दिवसचा कोर्स आम्ही ठेवलेला आहे. खरं विचार केला तर का का ठेवलेला आहे एकवीस दिवस?
हं, हं.
तर एकवीस दिवसामध्ये माणसाचा जो आधीचा पॅटर्न आहे ना तो बदलून जातो आणि एक चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत अशी सवय लागत असते.
हं.
पण एकवीस दिवस पुरेसे नाही आहेत. त्याच्यामुळे म्हणजे गर्भसंस्कारचा जो समर्पण गर्भसंस्कारचा जो आहे तो आम्ही अगदी नवव्या महिन्यापर्यंत सगळ्यांना करायला सांगतो की तुम्ही सगळ्या दृष्टिकोनातून प्रिपेअर व्हायला पाहिजे.
हं, हं.
म्हणजे एका नवीन जीवाला आपण जन्म देणार आहोत, त्यांना सांभाळणार आहोत, त्याच्यासोबतच आपलं अख्खं घर पण आपल्याला सांभाळायचं आहे, जॉब पण सांभाळायचा आहे.
बरोबर आहे. हं, हं.
तर हा खूप हेक्टिक टास्क आहे मी म्हणेल आजच्या समाजाच्या दृष्टिकोनातून.
बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी हा नवव्या महिन्यापर्यंत करावा आणि प्रोसेस पण आम्ही तशीच ठेवलेली आहे की नवव्या महिन्यापर्यंत ती प्रत्येक स्टुडंट एकदा ॲडमिशन घेतली की जॉईन व्हावी.
हं, हं. हं, हं.
जरी एकवीस दिवसामध्ये एक बेसिक गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात, पण त्या गोष्टी इतक्या वास्ट आणि इतक्या डीप असतात की एकदा तुम्ही मेडिटेशन केलं तर लगेच परिणाम नाही जाणवणार.
हं. हं, हं. हं, हं.
त्याला रिपिटेटिव्हली काही गोष्टी कराव्या लागतील किंवा एक्सरसाइजचे पण परिणाम.
कंटिन्युटी हवी त्याची.
आत्ता आपल्याकडे मिक्सरपासून सगळ्याच गोष्टी हाताला आलेल्या आहेत, आधीसारखं राहिलेलं नाही.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
तर त्या मसल्सची डेव्हलपमेंट होणं पण गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला ते कंटिन्युअसली करणं अतिशय नेसेसरी आहे आणि त्याचा सुंदर उपयोग होतो.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक्सरसाइज पण इन्क्लूड असते आणि अ, अध्यात्म वगैरे सगळ्याच गोष्टी, पूर्ण सारांश आहे त्याचा.
हो, बरोबर बरोबर.
डॉक्टर, कोर्सची रचना कशी आहे थोडक्यात सांगता येईल का?
हा, खूप छान प्रश्न आहे ॲक्च्युली हा.
कारण मगापासून मी फक्त जाणून घेते garbhsanskar म्हणजे काय म्हणजे काय, पण मग ती प्रोसेस मला जाणून घ्यायची नक्की खरंच कशी रचना असते त्याची?
बरोबर. खरं तर ॲक्च्युली दोन तासाचा आम्ही एक इंट्रोडक्टरी सेशन आपण घेतो फेसबुक ॲडच्या माध्यमातून, की ते कोणीही अटेंड करू शकतं.
हं, हं. हं.
दोन तास पूर्णपणे फ्री सेशन असतं ते, की ज्याच्यामध्ये अगदी बेसिक गोष्टी की तुम्ही डीप ब्रिदिंग कसं करायचं आहे, दीर्घ श्वसन एक्झॅक्टली कसं केलं पाहिजे, किंवा ओंकार साधना का केली पाहिजे.
हं, हं.
म्हणजे तुम्ही ह्या दोन तासामध्ये असो, जे मी इंट्रोडक्टरी सेशन सांगितलेलं आहे किंवा आपले पुढचे कुठलेही कोर्स तुम्ही करा, प्रत्येक गोष्टीच्या मागे एक अंधश्रद्धा म्हणून किंवा मी म्हणते म्हणून कुठली गोष्ट फॉलो नाही करायची, तर त्या प्रत्येक गोष्टीच्या मागचं विज्ञान तुम्हाला समजून घ्यायचं आहे. जसं फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगेल की दीर्घ श्वसन एक्झॅक्टली कसं करायचं, करायचं हे माहिती, पण का करायचं आणि कसं करायचं हे मी थोडक्यात पहिल्यांदा सांगते सगळ्यांनाच की
हं, हं.
दीर्घ श्वसन म्हणजे पोटाने श्वास घेणे. ज्यावेळेस तुम्ही श्वास आत घेत असतात त्यावेळेस पोट बाहेर आलं पाहिजे आणि ज्यावेळेस श्वास सोडत असतात त्यावेळेस पोट आतमध्ये गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा तुम्ही करून बघा पोटावरती हात ठेवून, बऱ्याच वेळा ते उलटं होतं. का उलटं होतं? तर आपल्याला सवय नाही आहे. एवढं सोपं आणि छोटंसं कारण असतं त्याच्या मागे. याचे दोन प्रचंड महत्त्वाचे फायदे होतात. एकतर पोटाने ज्यावेळेस आपण श्वास घेतो त्यावेळेस जास्तीत जास्त ऑक्सिजन सप्लाय आपल्या फुफ्फुसांपर्यंत पोहोचत असतो. बाळापर्यंत जास्तीत जास्त शुद्ध रक्तपुरवठा होतो आणि जास्तीत जास्त ऑक्सिजन सप्लाय बाळाला मिळतो.
अगदी बरोबर.
ओके, तर जी डॉपलरची टेस्ट सध्या कंटिन्युअसली केली जाते, प्रत्येक वेळेस डॉक्टर तुम्हाला सांगतात की डॉपलर करून घ्या, बाळाला रक्तपुरवठा व्यवस्थित होतोय का, तर त्या गोष्टींमध्ये कधीही अडथळा येत नाही, बाळ रक्तपुरवठा व्यवस्थितच होत राहतो.
हं, हं.
आणि इकोस्प्रिन नावाची एक टॅबलेट सुरू केली जाते नंतर, जर रक्तपुरवठा व्यवस्थित नसेल तर तर ती टॅबलेट घेण्याची गरज पडत नाही जर तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे दीर्घ श्वसनाची प्रॅक्टिस करत राहिलात तर.
हं, हं.
दुसरा महत्त्वाचा फायदा मी असं सांगेल की फुफ्फुसांच्या प्रत्येक सेलपर्यंत ऑक्सिजन पोहोचला, राईट, तर प्रत्येक सेलमधनं कार्बन डायऑक्साईड सुद्धा बाहेर पडेल. आणि कार्बन डायऑक्साईड एकटाच बाहेर पडतो का? तर नाही. कार्बन डायऑक्साईड शरीरातले आणि मनातले सर्व दूषित द्रव्य घेऊन बाहेर पडत असतो. म्हणजे डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी सुद्धा ही अतिशय सोपी टेक्निक प्रचंड मोलाची मदत करते.
हं, हं, हं.
आता जसं मी तुमच्याशी बोलते आहे तर तुम्ही करून पाहिलं असेल पोटाने श्वास.
हं, हं. हं, हं.
तर आता तिसरा आणि महत्त्वाचा फायदा तुम्हाला तुमचं म्हणजे मी म्हणेल की अरे खरंच ही खरंच गोष्ट माझ्या लक्षात नाही आली असं वाटू शकतं तुम्हाला. तर ज्या वेळेस ज्या प्रत्येक वेळेस तुमचा श्वास पोटाने चालू होता त्या प्रत्येक वेळेस तुमचे विचार पूर्णपणे बंद असतात.
हं, हं. हं. कॉन्सन्ट्रेशन.
हम्म म्हणजे आता मी तुम्हाला मेडिटेशन किंवा ध्यानाची एकदम सोपी व्याख्या सांगते. मेडिटेशन म्हणजे खूप काही मोठी गोष्ट नाहीये. तर ध्यान किंवा मेडिटेशन म्हणजे काय, तर नो माइंड स्टेट.
हं, हं.
ज्या क्षणी आपले विचार पूर्णपणे बंद असतात तो क्षण म्हणजे ध्यानावस्था. आणि ज्या वेळेस तुम्ही पोटाने श्वास घेतात त्यावेळेस ती ध्यानावस्था आपोआप येत असते. मग आपल्याला करायचं काय, तर आपण दिवसातून जास्तीत जास्त वेळ आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की मला पोटाने श्वास घ्यायचा आहे.
हं, हं, हं.
म्हणजे काय होईल की आपण जे काही काम करू ते ध्यानावस्थेतलं कार्य होणार आहे.
वाह!
म्हणजे हंड्रेड पर्सेंट आपण त्या कार्यामध्ये त्या ठिकाणी प्रेझेंट राहणार आहोत. जसं आपण नेहमी म्हणतो बी विथ the moment, ज्या क्षणात आपण आहोत त्या क्षणात आपल्याला राहायचं आहे.
हं, हं.
आणि ही सिम्पल टेक्निक आहे. जसं तुम्हाला आता विज्ञान समजलं आणि त्याचा फायदा सुद्धा समजला.
हं, हं. आणि मग मला एक आता एक नॉर्मल प्रश्न आहे की हा गर्भसंस्कार बाळावर करण्यासाठी ही सगळी प्रोसेस आहे.
हम्म.
बाळ झाल्यानंतर सुद्धा असे काही प्रोसेस आहे का की आई-बाबांना सुद्धा कूल राहण्यासाठी किंवा नॉर्मली मेडिटेशन म्हणून असे काही अ, संस्कार आहेत का?
हो, खूप म्हणजे वास्ट सब्जेक्ट आहे जसं मी म्हटली. पॅरेंटिंग आणि तो गोष्ट म्हणजे आई बाबा होणं ही काही म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, ऑब्व्हियसली आशीर्वादाचीच गोष्ट आहे आपल्यासाठी.
हं.
पण विचार केला तर ती आयुष्यभराची जबाबदारी पण आहे आणि ती किती बेसिक गोष्टींपासून किती मोठमोठ्या गोष्टींपर्यंत वाढत चालली ती जबाबदारी आत्ता.
बरोबर. नक्कीच.
तर मी म्हणेल की हा जर्नी आहे आणि तो प्रत्येक वेळेस आपल्याला शिकवत जातो.
हं. हं, हं.
कधी आपल्याकडनं पण चुका होतात आणि आपल्याला मार्ग मिळत जातो. पण मी म्हणेल की जसं आपण बाळाला बाळाला आत्ता संस्कार देतोय तसेच संस्कार आपल्यावरती पण होत असतात.
बरोबर. हं.
ज आपण जरी ऐकत असलो किंवा आपण मेडिटेशन करत असतो क्लासमध्ये, तरी पण बाळ पण तुमच्यासोबत करत असतं, पण आपणही शिकत जातो, आपल्यासोबत बाळापर्यंत ह्या गोष्टी पोहोचतात.
हं, हं. नक्कीच.
आणि जस्ट इमॅजिन की ह्या गोष्टी आपल्या वयाच्या काही वर्षांनंतर आपल्याला कळत आहे.
हं.
समजा तुम्ही पंचवीस सव्वीस किंवा तीस वर्षाचे असाल प्रेग्नन्सीमध्ये आणि त्या बाळाचा अजून जन्मच नाही झालाय.
हं. हं.
त्या गोष्टी म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे, ओंकार साधना एक्झॅक्टली कशी केली पाहिजे किंवा दीर्घश्वसन एक्झॅक्टली का केलं पाहिजे, हे त्यांना जन्मापासून कळतंय. तर प्रचंड मोठा चेंज समाजात घेऊन येणारी बाळं असणार आहेत ते.
वाह!
हे फार महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणजे ही आपल्या देशाबद्दल आपली कर्तव्य मी म्हणेल, कारण की अशा पिढीची आपल्याला गरज आहे.
हं.
अशी पिढी ज्यावेळेस समाजामध्ये येईल आणि एकमेकांच्या सोबत मिळून कार्य करेल ना, त्याच वेळेस खऱ्या अर्थाने आपला देश पुढे जाणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती, मला पटवून देण्याची गरज नाही आहे की ए आय आहे किंवा बाकीच्या गोष्टी आलेल्या आहेत आता प्रचंड प्रमाणामध्ये, तर पिढी खूप बदलत चालली आहे आणि त्यांना जे बेसिक संस्कार दिले पाहिजे त्याला आपल्याकडे दुसरा मार्ग नाही आहे.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून या गोष्टीची जबाबदारी घ्यायची आहे आणि पुढे जायचं आहे.
किती सुंदर. म्हणजे हा मुद्दाच बरोबर आहे की आपली नैतिक जबाबदारी आहे की ज्या अपत्याला आपण जन्म देणार आहे त्याच्या बाकीच्या पालनपोषणाची जबाबदारी आपण घेणारच आहे, पण संस्कार आणि संस्कार करण्यासाठी आत्ताचे जे न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत त्याच्यासाठी आजी आजोबा प्रत्येक घरात आहेतच असं नाही.
बरोबर बरोबर
मग ही सगळी जबाबदारी जन्माच्या आधीपासूनच घ्यायची.
एक्झॅक्टली.
किती सुंदर आहे, तुमचं कामच सुंदर आहे.
ॲक्च्युली खरंच बळ मिळतं सगळ्या माझ्या मुलींकडे पाहून मला, आणि त्यांच्यातले रिझल्ट, त्यांचे बाळं पाहून जेव्हा नुसता माझा आवाज प्ले केला तरी पण ज्यावेळेस ते बाळांची रिॲक्शन इकडे तिकडे बघायला लागतात आणि त्या मुली माझ्या व्हिडिओ जेव्हा सेंड करतात किंवा सांगतात की हां मॅम आमची नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे किंवा बाळ ओंकार साधना करत आहे किंवा त्यांचे व्हिडिओ ज्यावेळेस पाहते मी त्यावेळेस एक ग्रेटफुल आपण म्हणतो ना की मी खरंच कृतज्ञता व्यक्त करते सगळ्यांचीच आणि त्या युनिव्हर्सची पण, कारण की आपण फक्त माध्यम असतो ना, विचार केला तर आपल्या हातून ते कार्य घडणार असतं, म्हणून आपण काही गोष्टी शिकत जातो किंवा इथपर्यंत पोहोचत असतो.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं. डॉक्टर, आता तुम्ही जसं म्हणालात की अ, प्रत्येक गोष्टीला बाळ रिॲक्ट करतं किंवा ओंकार साधनेला सुद्धा ते अ, प्रतिसाद देतं, राईट.
हम्म हम्म बरोबर.
मग त्याचप्रमाणे हा सगळ्याच्या म्हणजे हे अध्यात्म झालं सगळं, बाळाच्या मानसिकतेवर परिणाम होत असेल, शांत होत असेल मे बी बाळ.
जे जास्त त्रास देणार आहे ते कमी देत असेल. पण या सगळ्याचा त्याच्या सर्वांगीण विकासावर म्हणजे अभ्यासात वगैरे त्याचा त्याला फायदा होतो का या गोष्टींचा?
हो, प्रचंड फायदा होतो. म्हणजे काही एक्झाम्पल्स जे ज्यांचे ऑलरेडी डिलिव्हरी झाले आहेत, जे बाळ आता एक एक दोन दोन वर्षाचे झालेले आहेत, त्यांचं मी म्हणेल की पूर्ण आयुष्य आपण म्हणूया की साधं एक्झाम्पल ओंकार साधना, की ओंकार साधना सगळ्या स्टुडंट क्लासमध्ये बरोबर मिळून करत असतात. रोजच्या रोज ती ओंकार साधना होते आणि कंपल्सरी त्यांना दुसऱ्या वेळी पण करायचं असतं, म्हणजे दिवसातून दोन वेळेस. तर ती एवढी सवय असते की बाळं स्वतःहून जेव्हा त्यांचा जन्म होतो तेव्हा दीड महिन्याचे, पावणे दोन दोन महिन्याचे बाळं आईने ओंकार साधना सुरू केली तर त्यांच्या रिॲक्शन बघण्यासारखे असतात की हे मला माहिती आहे, आणि ते स्वतः एकदम कुतूहलाने बघतात, तसं साऊंड क्रिएट करण्याचा प्रयत्न करतात. आणि अगदी छोट्यात छोटं बाळ, मी म्हणेल दीड महिन्याचं बाळ आहे की त्यांनी ओंकार साधना स्वतः केली की जो साऊंड आम्ही शिकवतो तो स्वतः तो म्हणतो आणि ती ओंकार साधना कंटिन्युअसली करत असतो. तर एक पालक म्हणून ज्यावेळेस आपण हे व्हिडिओ पाहतो किंवा बाळाला ओंकार साधना करताना बघतो तर त्यावेळेस एक वेगळा आनंद तर असतोच, पण ओंकाराच्या मागचं पण विज्ञान जर समजा आपण समजून घेतलं तर ओंकार साधना ही किती पूर्वापारपासून चालू आहे ना आपल्या पूर्ण समाजामध्ये, आत्ता लुप्त होत चालली आणि त्याची योग्य पद्धत काय आहे ती आपल्याला माहिती नाही बऱ्याच वेळा. तर आत्ता मी जसं म्हटलं विज्ञान, नासाने काही वर्षांपूर्वी एक एक्सपेरिमेंट केला होता. त्यांनी यानाने ते आपल्या युनिव्हर्सच्या बाहेर गेले, आकाशगंगेच्या बाहेर गेले आणि त्यांनी युनिव्हर्सचा साऊंड रेकॉर्ड केला.
ते ओम ओंकाराचा होता तो.
हां, तर तो जो काही साऊंड आहे तो आ असा साऊंड आहे आणि ज्यावेळेस आपण स्वतः तो आ उच्चारण करतो आणि ओंकार साधना आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस काय होतं तर आपले व्हायब्रेशन आणि युनिव्हर्सचे व्हायब्रेशन मॅच होत असतात.
हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मॅनिफेस्टेशन माहिती आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन माहिती आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहे.
हं, हं.
त्याच्यात सगळ्या गोष्टी हेच आहे ना की आपले व्हायब्रेशन युनिव्हर्सच्या व्हायब्रेशनशी मॅच करायचे.
हं, हं, हं.
मग वेगवेगळ्या टेक्निक कोणीतरी आत्ता वेगवेगळ्या पद्धतीने सांगितल्यापेक्षा आपल्या समाजात दिलेलं आहे, सॉरी संस्कृतीमध्ये दिलेलं आहे की ओंकार साधना पूर्वापारपासून चालू आलेली आहे.
हं. हं. हं.
त्याच्यात हेच आहे, जसं आपले ऋषीमुनी नेहमी म्हणायचे की पिंडी ते ब्रह्मांडी, जे आपल्या आतमध्ये आहे तेच सगळ्या युनिव्हर्समध्ये आहे. ते तीच ओंकार साधना तुम्ही केली तर ह्या गोष्टी पण आपोआप होतात.
हं, हं.
मॅनिफेस्टेशन पण होतं, लॉ ऑफ अट्रॅक्शन पण फॉलो होतो. तर रोजच्या रोज त्याची प्रॅक्टिस करणं आणि त्या गोष्टी तुमच्या आचरणात आणणं अतिशय महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं.
तर बाळांवरती परिणाम होतात, प्रचंड परिणाम होतात.
हं.
अजून एक छोटंसं एक्झाम्पल मी देईल की एका स्टुडंटला की रामरक्षा, रामरक्षेचे फायदे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हं. हं, हं.
तर तिने संध्याकाळी रोजच्या रोज रामरक्षा लावायची, ऐकायची आणि बाळाने गर्भावस्थेत ऐकलं होतं, काहीतरी सहा सात महिन्याचं बाळ असेल ते, आणि संध्याकाळी तिच्या घरी पाहुणे आले होते म्हणून तिने त्या दिवशी काही रामरक्षा लावली नाही, ती पाहुण्यांमध्ये बिझी झाली.
हं. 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 हां. हां.
तर आता बाळांना बोलता येत नाही, पण जो रामरक्षेचा साऊंड आहे, म्हणजे ज्या पद्धतीने ज्या लयीत आपण म्हणतो बाळाने सुरुवात केली, त्या लयीने सुरुवात केली.
लय. हां, हां. हे रिअल आहे?
येस. <laughs> पण आता प्रत्येक वेळेस ते व्हिडिओ मला स्वतःला आवडत नाही असे इन्स्टावरती वगैरे पोस्ट करण्यासाठी, कारण की लहान बाळं असतात ना त्याच्यामुळे.
हां, हां, हां. बरोबर.
पण ह्या गोष्टी घडतात आणि खूप जणी खूप जणी सांगतात. आणि ज्यावेळेस क्लासमध्ये पण मी तेच सांगत असते की आता तुम्ही गर्भसंस्कार करताय, तुमचे बाळ प्रचंड ॲक्टिव्ह होणार आहे, त्या दृष्टिकोनातून तुम्हाला स्वतःला तयार व्हायचंय.
हं.
म्हणजे तुम्ही क्लास नका मिस करू तुमच्या, म्हणजे फक्त.
हो, किती छान.
आणि अजून एक पॉईंट मी ॲड करेल की समर्पण गर्भसंस्कारमध्ये फक्त आईसाठी नाही येते, बाबांना पण इक्वली इन्व्हॉल्व करून घेतलं जातं.
हं, हं.
ते फार महत्त्वाचं असतं, कारण की जसं आपण म्हणतो की दोघांचं युनिट असतं, दोघांनी मिळून ती जबाबदारी घ्यायची आहे आणि तुमच्या मुलांना वाढवण्यासाठी.
बरं. हं, हं. हं. बरोबर.
तर ह्या गोष्टी आत्तापासून तुम्ही तयारी करा, म्हणजे त्या बाळांना काय म्हणूया सांभाळण्यासाठी पण तुम्ही तयार व्हायला पाहिजे.
हं, हं. म्हणजे बाळं संस्कारित नंतर होतातच, पण आई-बाबांनाच संस्कार तुम्ही देताय.
हो,
Proper way good parenting.
Yes, बरोबर.
त्याचं सुद्धा जास्त महत्त्वाचं आहे. नुसतं मूल छान असून उपयोग नाही. पेरेंट्स पण अ, फार चांगले असले पाहिजेत. त्यांना सुद्धा कळलं पाहिजे, की आपल्या मुलाबरोबर डील कसं करायचं. तुमच्या या अ, थेरपीमध्ये म्युझिकचा पण काही रोल आहे का? म्हणजे म्युझिक वापरलं जातं का?
हो, आपल्या भारतीय शास्त्रीय संगीताचा प्रचंड उपयोग होतो.
हं, हं.
म्हणजे पूर्ण गर्भावस्थेत म्हणा किंवा आपण जरी स्वतः इतर वेळेस जरी क्लासिकल म्युझिक ऐकलं तरी पण शांत होतो, तर बाळांवरती त्यांच्या ब्रेन डेव्हलपमेंटवरती याचा प्रचंड परिणाम होतो.
हं, हं.
जसं मी आता साधं एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं की बघा आता जे इन्स्ट्रुमेंट आहेत, तबला आहे, हे नादवाद्य झालं, बीट्सचं इन्स्ट्रुमेंट झालं, तर ज्या वेळेस हार्टची डेव्हलपमेंट चालू असते, जसं सातवा आठवडा किंवा त्याच्यानंतर पूर्ण वेळ, तर नक्की ते बीट्सचे इन्स्ट्रुमेंट तुम्ही ऐकलं पाहिजे, तबला, मृदुंग, ड्रम्स, तर त्याचा बाळाच्या हार्ट डेव्हलपमेंटवरती प्रचंड परिणाम होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
या सगळ्या गोष्टीवरचे रिसर्चेस आहेत.
हं, हं.
नंतर जसं आपण फ्लूट, की ते सुशीर वाद्य म्हटलं जातं, राईट, त्याला हवेच्या साहाय्याने वाजवलं जाणारं वाद्य.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर. हं.
तर आपले जे फुफ्फुस आहेत किंवा जे हॉलो ऑर्गन्स आहेत आतमधले, की इंटेस्टाईन झाल्या, तर त्यांची व्यवस्थित डेव्हलपमेंट होण्यासाठी फ्लूटचा प्रचंड उपयोग होतो.
हं, हं.
माइंड तर काम होतच आहे, पण ज्यावेळेस बाळ बाळाची शारीरिक अवस्था म्हणजे शारीरिक वाढ ज्यावेळेस होत असते त्यावेळेस सुद्धा ह्या वाद्यांचा प्रचंड परिणाम होतो.
हं, हं.
आणि अजून एक मी सांगेल की जसं संतूर आहे,
हं, हं.
आधी ते खूप छोटं इन्स्ट्रुमेंट होतं, पण नंतर जवळजवळ शंभर तारांच्या वरती ते इन्स्ट्रुमेंट तयार झालेलं आहे आता.
हं. हं, हं.
त्या प्रत्येक प्रत्येक त्या तंतुवाद्याचा किंवा त्या तारेचा एक एक नर्ववरती परिणाम होत असतो.
हं. हं.
म्हणजे आपल्या पूर्ण ब्रेनची किंवा पूर्ण जी नर्वस सिस्टीम आहे ती डेव्हलपमेंटसाठी हे संतूर झालं, सतार झालं, सरोद झालं, हे जे तारांचे इन्स्ट्रुमेंट आहे ते प्रचंड इफेक्टिव्ह आहेत.
हं, हं. तंतुवाद्य. हां, हां, हां.
किंवा तुम्ही जर बघाल की भारतीय शास्त्रीय संगीत किती जुनं आहे आणि त्याच्यामागे किती मोठं सायन्स आहे हे आपल्याला माहिती नसतं.
हं, हं. हं.
पण एक राग शिवरंजनीचं मी एक्झाम्पल देईल समजा, तर बाळाच्या ब्रेनच्या डेव्हलपमेंटसाठी राग शिवरंजनी प्रचंड उपयोगी असतो, प्रचंड सुंदर डेव्हलपमेंट होते.
हं. बर. हं, हं.
शिवाय आपण जर म्हणूया अजून एक राग आहे, राग पटमांजिरी म्हणून आहे, की पहिल्या तीन महिन्यात जर तुम्ही राग पटमांजिरी ऐकला तर उलटी मळमळीचा त्रास बऱ्यापैकी कमी होतो.
हं, हं. हं.
म्हणजे फक्त माइंडवरती नाहीये तर पूर्ण फिजिकवरती सुद्धा त्याचे परिणाम होतात.
अ, ओ. बर.
नंतर म्हणजे अशा बऱ्याचशा स्टुडंट्सचे एक्झाम्पल्स आहेत की एक स्टुडंट होती, तिला सातव्या महिन्यापर्यंत डिले सॉरी सातव्या महिन्यापर्यंत तिला नॉशिया वॉमिटिंगचा त्रास होता, पण क्लास तिने सातव्या महिन्यात जॉईन केला आणि पहिल्या आठ दिवसामध्ये तिची पूर्ण नॉशिया वॉमिटिंग थांबली.
हं, हं. हं, हं, हं. हं.
सेकंड अजून पाईल्ससाठी एक दोन तीन राग आहेत. एक रामकली म्हणून एक राग आहे, गुणकली म्हणून एक राग आहे की ज्याच्याने कॉन्स्टिपेशन आणि ब्लिडिंग पाईल्सचा सुद्धा त्रास कमी होतो.
हं, हं. हं, हं.
तर ह्या गोष्टी व्यवस्थित तुम्ही फॉलो केल्या रोजच्या रोज ऑब्व्हियसली, कारण की त्याला एका दिवसात जादूसारखा परिणाम होणार नाही.
बरोबर.
आपल्याला ते मेहनतीने ऐकावं लागेल, त्या गोष्टींमध्ये वर्कआउट करावं लागेल, त्यावेळेस त्याचा परिणाम होणार आहे. तर कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होऊन ब्लिडिंग पाईल्स सुद्धा पूर्णपणे बरे झाले. एवढे प्रचंड सुंदर रिझल्ट आहे.
वा.
आणि यांचं एकत्रित सार आपण म्हणूया की ते पूर्ण आपल्या कोर्समध्ये घेतलं जातं.
हं. वा वा. हा जो कोर्स आहे हा जे अफोर्ड करू शकतात ते तर तुमच्यापर्यंत पोहोचणारच, प्रश्नच नाही.
बरोबर
पण असे पण काही माणसं आहेत की बायका आहेत किंवा कपल आहेत की ते फायनान्शियली तेवढे स्टेबल नाही आहेत, मग त्यांना तुमच्या कोर्सचा कसा फायदा होऊ शकतो?
बरोबर.
थोडाफार तरी.
ॲक्च्युली हा एकदम उत्तम प्रश्न आहे, कारण की कसं आहे, त्याच्याचसाठी समर्पण गर्भसंस्कारचं जे दोन तासाचं इंट्रोडक्टरी सेशन आहे ते आपण पूर्णपणे मोफत किंवा फ्रीमध्ये घेत असतो.
हं. बरं.
आणि याच्यात काही ठेवलंच नाही आहे. जे जे दोन तास आहेत त्या दोन तासामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवली जाते.
हं. बरं.
कारण की तेवढ्या जरी गोष्टी कंटिन्युअसली तुम्ही केल्या, व्यवस्थित आचरणात आणल्या, तसे पण बरेचसे स्टुडंटचे अनुभव आहेत माझ्याकडे की ज्यांनी फेसबुकवरती रिव्ह्यू आणि कमेंटच्या स्वरूपात दिले आहे की नाही ट्विन्स होते किंवा घरातली परिस्थिती व्यवस्थित नव्हती, पण म्हणजे इंट्रोडक्टिव्ह सेशनच त्या करत राहायच्या दर आठवड्याला असतं तर, पण तेवढ्यातल्या तेवढ्यात त्या मेडिटेशनने किंवा त्या पूर्ण त्या सेशनमुळे ती प्रॅक्टिस करून त्यांना प्रचंड फायदे झाले.
हं, हं. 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 हं, हं.
तर हा दोन तासाचा जो सेशन आहे तो तरी सगळ्या पूर्ण जिथे जिथे मराठी लोक राहतात आपले तिथपर्यंत पोहोचावा, हाच समर्पण गर्भसंस्कारचा खरा उद्देश आहे.
हं. हं, हं. हं, हं.
आणि बाकीचे पेड कोर्सेस तर आहेच, का आहेत कारण की ते पण आम्ही खूप कमी फीजमध्ये घेतो.
हं, हं.
कमी फीजमध्ये याच्यासाठी की आपण साधी साडी पण घ्यायला गेलो तर तेवढं प्राईस तर आपली होऊनच जाते.
बरोबर.
तेवढ्या ह्याच्यात आम्ही नवव्या महिन्यापर्यंत डेफिनेटली कोर्स देत असतो.
हं, हं.
का देत असतो तर त्यांनी नवव्या महिन्यापर्यंत करावा, कारण ही गोष्ट मेडिटेशन किंवा साधं डीप ब्रिदिंग एकदा करून लगेच त्याचे परिणाम तुम्हाला दिसणार नाही.
हं. बरोबर.
ते तुम्हाला रिपिटेटिव्हली करावे लागतात आणि त्याचा फायदा दिसायला आणि ते मुलांमध्ये रुजायला तेवढे नऊ महिन्याचा पिरियड तरी लागतो.
हं, हं. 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 नाही, बरोबर आहे. आणि आणि गर्भसंस्कार अ, नवव्या महिन्यापर्यंत केले. मग त्याच्यानंतर पुढे काय? त्यानंतर थांबायचं का मग?
<laughs> नाही, गर्भसंस्कार एकदा झाले की सगळ्यात महत्त्वाचा पिरियड कुठला असतो तर बाळ एक वर्षाचं होईपर्यंत.
हां, हां. बरोबर.
एक वर्षाचं तुमचं बाळ व्यवस्थित डेव्हलप झालं की त्याच्यानंतर आपली बरीचशी काळजी कमी होते.
हं, हं.
म्हणजे त्याची इम्युनिटी तोपर्यंत वाढलेली असते, बाळाला चांगल्या सवयी लागलेल्या असतात, आपल्याला चांगल्या सवयी लागलेल्या असतात बाळासोबत.
हं, हं. हं, हं.
हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच त्या कोर्समध्येच आम्ही बरेचसे पॉईंट्स ॲड केलेले आहेत नंतर, की समजा आता नवव्या महिन्यापर्यंत तुम्ही आम्हाला कंटिन्यू आमच्याकडे म्हणजे काय म्हणूया तो कोर्स कंप्लीट करतच राहणार आहात, प्रॅक्टिस बॅचेस कंटिन्युअसली चालूच राहणार आहे.
हं, हं. हं. हं, हं.
आणि ज्यावेळेस तुमची नववा महिना लागतो त्यावेळेस एकतर सेशन होतात आणि रेकॉर्डिंग दिले जातात की डिलिव्हरीच्या वेळेस तुम्हाला एक्झॅक्टली काय काय काळजी घ्यायची आहे, त्यावेळेस कुठकुठल्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे डिलिव्हरी जाताना अगदी बॅग भरण्यापासून म्हणा किंवा आपण म्हणूया की तिथे गेल्यानंतर श्वास कसा घ्यायचा, सोडायचा, पॅनिक कसं नाही व्हायचे, काय काय गोष्टी करायच्या आहेत, ते फार महत्त्वाचं आहे.
अच्छा, इतकी डिटेल, इतकं डिटेल आहे म्हणजे त्याच्यामध्ये.
हां, म्हणजे तुमची डिलिव्हरीला जाताना पर्यंतची काळजी, नंतर कधी तुम्हाला पटकन उठून हॉस्पिटलला जायचं आहे ते पण सांगणं अतिशय इम्पॉर्टंट असतं.
ओके. हं. हं.
बऱ्याच वेळा आपल्याला ते माहिती होत नाही.
हं, हं. माहिती नसतं. हां.
तिथे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर काय करायचं, बाळ जन्माला आलं की पहिल्यांदा त्याला आपलं दूध द्यायचं आहे, ते कशा पद्धतीने द्यायचं, त्यावेळेस कुठला श्लोक म्हटला जातो, ह्या गोष्टी आधीपासून तुम्हाला तयारीत राहायला सांगतो आम्ही, त्या शिकवल्या जातात.
हं. बरं.
आणि नंतरच्या पिरियडमध्ये म्हणजे डिलिव्हरी होण्याच्या आधीच सव्वा महिन्याची काळजी, पहिला सव्वा महिना ज्यावेळेस आपण ना मोबाईल पाहणार आहोत ना आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला नियम फॉलो करायचे असतात, कारण आपलं पण शरीर वीक असतं, बाळ पण लहान असतं, त्यामुळे त्या गोष्टींच्या आधीच नोट्स काढण्यासाठी आम्ही रेकॉर्डिंग देत असतो की तुम्ही तयार व्हा त्या सव्वा महिन्याच्यासाठी, की सव्वा महिना आपल्याला आपली काळजी काय घ्यायची, बाळाची काळजी काय घ्यायची, त्यानुसार तुम्ही तुमची आई झाली, सासूबाई झाल्या किंवा जे कोणी तुमच्या हेल्पिंग हँडला असणार आहे त्यांना तुम्ही चांगल्या पद्धतीने गाईड करू शकता.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात, नो डाऊट, त्यांनी अनुभव घेतलेला असतो. पण बऱ्याच वेळा ना मोठ्या व्यक्तींच्या सांगण्यातनं असं येतं, हे करू नको, हे खाऊ नको, ते खाऊ नको, करायचं काय हेच आपल्याला माहिती नसतं.
हं, हं, हं. बरोबर.
तर बेसिक मुद्दा हा आहे की तुम्हाला हे हे ह्या गोष्टी करायच्या आहे की ज्याच्याने तुम्ही आणि तुमचं बाळ हेल्दी राहणार आहे.
आणि एवढं झाल्यानंतर आपण दर म्हणजे तीन तीन महिन्याचे एक आपण हे ठेवलेले आहेत की सव्वा महिना झाल्यानंतर तीन महिन्याचं बाळ होईपर्यंत काय काळजी घ्यायची त्याचं रेकॉर्डिंग फॉलोअप राहणार.
म्हणजे म्हणजे फॉलोअप फॉलोअपच म्हणजे तो.
हां, म्हणजे त्याचं पूर्ण एक व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे, तो तुम्हाला दिला जातो, त्या पद्धतीने तुम्ही ते फॉलो करायचं.
हां, हां, हां. ओके. हां, हां.
सहा महिन्याचं बाळ आणि वर्षाचं बाळ, तिथपर्यंत तुमची काळजी काय घ्यायची, बाळाची काळजी काय घ्यायची, म्हणजे वर्षभरापर्यंत त्याचे वॅक्सिन व्यवस्थित होतात, नंतर काळजी व्यवस्थित घेतली जाते आणि व्यवस्थित इम्युनिटी पण व्यवस्थित वाढते, म्हणजे नंतर आपल्याला जास्त काही त्रास होत नाही.
ओ. बरं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं. हां, म्हणजे जी सगळ्यात महत्त्वाचं जे वर्ष आहे त्याचं पूर्ण तो फॉलोअपच म्हणू शकतो त्या पूर्ण वर्षभराचा.
हां, बरोबर, अगदी. येस.
खूप सुंदर. मगापासून मला एक प्रश्न आहे, एक नॉर्मल महिलांना पण असणार आहे की हे गर्भसंस्कार आपण बाळासाठी करतोय सगळं आहे, पण या तुमच्या गर्भसंस्कारामुळे जे सी सेक्शन होणार आहे त्याच्याऐवजी नॉर्मल डिलिव्हरी जास्त होतात का?
बरोबर. हम्म. तुमच्या पूर्ण शरीरासाठी, तुमच्या आयुष्यासाठी. आणि जर तुम्ही ह्या टेक्निक, अगदी डीप ब्रिदिंगची एक टेक्निक जी तुम्हाला सांगितलेली आहे ती जर व्यवस्थितपणे फॉलो केली ना, तर अगदी प्रायमी प्रायमी म्हणजे आपल्या ज्या पहिल्यांदाच डिलिव्हरी होत असते ज्यांची, त्यांची सुद्धा अगदी सुखरूपपणे डिलिव्हरी झाली आहे नॉर्मल, अगदी म्हणजे किती पण प्रॉब्लेम जरी असले तरी पण जर तुम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर नॉर्मल व्हायला काहीही प्रॉब्लेम येत नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. अरे वा.
एखादं आपण म्हणूया की काहीतरी कॉम्प्लिकेशन असतात ना, कधी वॉटर बॅग लीक होते किंवा अजून काहीतरी प्रॉब्लेम, बरेचसे प्रॉब्लेम असू शकतात डिलिव्हरीच्या वेळेस.
हं, हं. हं. हं, हं.
तसं काही झालं तर मग सी सेक्शन लागतंच, कारण इमर्जन्सी असते ती.
बरोबर. हं, हं.
राईट.
डॉक्टर, तुमचं जर कुठलं सेशन अटेंड करायचं असेल इंट्रोचं किंवा तुमच्या काही सर्व्हिसेस घ्यायचे असतील, तुमचे कोर्सेस करायचे असतील, तर नवीन बाळ होणाऱ्या आईबाबांनी काय कसं तुम्हाला संपर्क करायचा?
समर्पण गर्भसंस्कारचे फेसबुक पेज आहे आणि समर्पण गर्भसंस्कारचं इन्स्टा पेज आहे, ते तुम्ही फॉलो करू शकतात आणि तिथूनच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आपलं फेसबुक ॲडसुद्धा रन होत आहे, समर्पण गर्भसंस्कार तुम्ही सर्च केलं तर लगेच तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल तिथूनच.
आणि डॉक्टरांचं आपण हे काही इन्स्टा हँडल आहे, फेसबुकचं तुमचं काही I D आहे, तो सगळं आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत, त्यामुळे तिथेही तुम्ही त्या लिंक फॉलो करू शकता.
येस.